नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अतिशय महत्त्वाची योजना. सर्व मुली व महिला यांच्या खात्यात थेट महिन्याला एक हजार पाचशे रुपये म्हणजेच दीड हजार रुपये जमा होणार आहेत. तसेच महिलांचा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जेवण बनवायचा गॅस सिलेंडर लागतो. तो सिलेंडर आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमधून वर्षातून तीन सिलेंडर मोफत मिळणार आहेत. तसेच शेतकऱ्यांना शेती पंप चालवण्यासाठी मुख्यमंत्री बळीराजा वीज पंप योजना या योजनेतून सात पॉईंट पाच एच पी पर्यंत वीज मोफत वापरायला मिळणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेची लवकरच फॉर्म भरण्याची तारीख डिक्लेअर होणार आहे. फॉर्मची तारीख डिक्लेअर झाल्यानंतर आपण संपूर्ण माहिती, फॉर्म कसा भरावा ही संपूर्ण माहिती या चॅनलच्या माध्यमातून नवीनच एक व्हिडिओ बनवणार आहोत. धन्यवाद.